हाय, आम्ही आज चाललोय मस्त सप्तशृंगी मातेला. सगळ्या मैत्रिणी आहेत गाडीमध्ये.
चला जाऊया सगळे.
हो.
पाठवा तुम्ही आणि
हाय सगळ्यांना. सकाळी सगळ्या जणी लवकर उठून आलेले आहे 4:30ला आणि गाडी आमची सुटली आहे 6:30ला.
आमचा गाडी नंबर सांगा. 33.
हा, 33, गाडी नंबर 33. 32 माणसं बसलोय गाडीमध्ये.
गाडी नंबर 33 आणि
बोला, काहीतरी बोला. सप्तशृंगी माते की.
आम्ही कुठे चाललो?
कुठे चाललाय? वणीला चाललोय आम्ही सगळे. नाशिकला वणीला चाललोय. कोण बोलतंय? बोला बोला.
सप्तशृंगी माते.
जय.
ई आला ई. ईवर.
तुम्ही से कर बैठे, नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे.
तेरी बाहों में है
गाणं मस्त गाता मुझे गुरु एक नंबर.
जान निकलते तर.
ए, ते गाणं आहे ना तू काय काय?
त त त.
तू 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 तारा तोडो ना दिल हमारा.
बोला. हे काय एवढंच नाही, आम्ही एवढं बोलतो.
तू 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 तू. ओढतच होती का?
बात जिसमें प्यार तो है, जहर भी है, में ऐसी बात में दबा के चली आई, तेरी बात ओ दुहाई है दुहाई. ई कसारा घाट. सप्तशृंगीकडे जाण्यासाठी कसारा घाटावरून जावं लागतं. हे आहे सप्तशृंगी मातेचे येथील भोजनालय कक्ष.
इथे महाप्रसादाचा लाभ घेऊ शकतो आपण. इथे वरती जाण्यासाठी मस्त अशी छोटी मिनी ट्रेन आहे. आता चढायची पायऱ्या गरज नाहीये. छोट्या मिनी दोन ट्रेन आहे वरती देवीच्या इथे दर्शनाला. ट्रेन आलेली आहे वरून छोटी मिनी. बघा, दर्शनासाठी मस्त उत्तम सोय आहे वणीच्या. जय सप्तशृंगी माते की जय. माते की जय. सगळ्यांनी सप्तशृंगी मातेचं दर्शन घ्या, गाभारा दर्शन. सप्तशृंगी माते की जय. आई सप्तशृंगी माते की जय. आई सप्तशृंगी माते की जय.
प्रचंड चंडाबाई सप्तशृंग निवासिनी हो, ओवाळू आरती आदिशक्ती अंबाबाई हो.